यापूर्वी पवारांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीआधी काकडेंच्या घरी भेटही दिली होती, कारण काकडे कुटुंबाची ओळख ही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात गेल्या 5 ते 6 दशकांपासून आहे. शिवाजीराव काकडे यांनी 1987 पासून भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम केलं. 2004 ते 5 मध्ये भाजपचे जिल्हा चिटणीस म्हणून काम केलं. दिवंगत नेते gopinathmunde यांच्यासाठी मतदारसंघातला विश्वासू शिलेदार अशी त्यांची ओळख होती. 2014ला तिकीट कापल्यानंतर जिल्हा परिषदेची तयारी सुरू केली. मात्र जिल्ह्यातील भाजप नेत्यांसोबत मतभेदांमुळे झेडपीचं तिकीटही मिळालं नाही. यानंतर स्वतःच्या आघाडीने उमेदवार मैदानात उतरवले. परिणामी मतांचं विभाजन झालं आणि भाजपच्या उमेदवारांचा पराभव झाला. 2017च्या झेडपी निवडणुकीत पत्नी हर्षदा काकडे यांना निवडून आणलं. शिवाजीराव काकडे यानंतर निवडणुकीच्या राजकारणापासून दूर गेले. पत्नी हर्षदा काकडे यांचे मतदारसंघात दौरे सुरू आहेत. काकडे शैक्षणिक समूहाच्या 42 शिक्षण संस्था आणि NGOच्या माध्यमातून जनसंपर्क सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी हर्षदा काकडे यांची मोर्चेबांधणी चालू आहे.